पोलीस अधीक्षक, भारत. पोलीस अधीक्षक म्हणजेच SP हा भारतीय पोलीस दलातील एक पद आहे, जो भारतीय जिल्ह्याचा प्रमुख म्हणून काम करणाऱ्या करिअर सिव्हिल सेवकाकडे असतो. त्याच दर्जाचे अधिकारी विशेष शाखा किंवा युनिटचे प्रमुख देखील असू शकतात. आयुक्तालय प्रणाली अंतर्गत शहरांमध्ये एक SP police आयुक्तांच्या अंतर्गत पोलीस उपायुक्त DCP म्हणून काम करू शकतो. SP जिल्हा दंडाधिकारी, जिल्हाधिकारी यांच्याशी समन्वय साधून तो महसूल जिल्ह्याचा प्रशासकीय प्रमुख असतो, ज्यांच्याकडे कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी देखील असते. या व्यतिरिक्त SP police महानिरीक्षक IGP आणि पोलीस उपायुक्त महानिरीक्षक DIG द्वारे पोलीस महासंचालक DGP यांना मासिक अहवाल पाठवतो. पोलीस अधीक्षक कनिष्ठ प्रशासकीय श्रेणीमध्ये SPचे पदचिन्ह IPS 1 star. निवड श्रेणीमध्ये SPचे रँक चिन्ह 2 स्टार IPS. प्रकार पोलीस जिल्ह्याचे प्रमुख असतात. स्थिती सक्रिय. संक्षेप SP चे सदस्य असतात, तर भारतीय पोलीस सेवा IPS आणि राज्य पोलीस सेवा SPS यांना अहवाल देतो. पोलीस उपमहानिरीक्षक जिथे असे पद अस्तित्वात आहे. जागा SP office. निवड करणारा भारताचे राष्ट्रपती, म्हणजे UPSC मार्फत ही पोस्ट भरली जाते. नियुक्त करणारा भारताचे राष्ट्रपती. संविधान साहित्य भारतीय पोलीस कायदा 1861. निर्मिती झाली या पोस्टची 1791ला, म्हणजेच 234 वर्षापूर्वी. अतिरिक्त पोलीस अधीक्षक, सहाय्यक पोलीस अधीक्षक IPS आणि उपपोलीस अधीक्षक SPS. पगार असतो 78,800 आणि इतर विविध भत्ते आणि सुविधा सुद्धा असतात. जिल्ह्यातील पोलीस दलाचे प्रमुख म्हणून SP हे दैनंदिन पोलिसिंग, गुन्ह्यांचा तपास, कायदा आणि सुव्यवस्था राखणे आणि पोलीस प्रशासन यासाठी जबाबदार असतात. SPच्या कारकिर्दीतील प्रगतीमध्ये तीन श्रेणीमधून प्रगती होते: वरिष्ठ टाईम स्केल, कनिष्ठ प्रशासकीय श्रेणी आणि निवड श्रेणी आणि दोन चिन्हे, 1 स्टार आणि 2 स्टार. काही राज्यांमध्ये निवड श्रेणीतील SPला वरिष्ठ पोलीस अधीक्षक राज्यांमध्ये निवड श्रेणीतील एसपीला वरिष्ठ पोलीस अधीक्षक SSP म्हणून ओळखले जाते, जो मोठ्या पोलीस जिल्ह्याचे प्रमुख असतो. SP अतिरिक्त पोलीस अधीक्षक, अतिरिक्त SP च्या वर आणि DIGच्या खाली असतो. SP रँकपर्यंत पोहोचणारे अधिकारी प्रामुख्याने भारतीय पोलीस सेवा IPS आणि पर्यायाने संबंधित राज्य पोलीस सेवा SPS मधून निवडले जातात. IPS अधिकारी सहाय्यक पोलीस अधीक्षक SSP, ASP म्हणून सुरुवात करतात, तर SPS अधिकारी उपपोलीस अधीक्षक DSP किंवा DYSP म्हणून सुरुवात करतात. दोन्ही पोलीस उपविभागांचे प्रमुख असतात. पद भरती, पदोन्नती. मिझोराममध्ये चंफाई जिल्ह्यातील SPची अधिकृत गाडी. जे एक झेंडा असतो ते पुढं तो तिथं लिहिलं आहे SP Champhai. Police दलात पोलीस अधीक्षक SP हा मध्यम व्यवस्थापन पातळीचा असतो. SPच्या कारकिर्दीच्या प्रगतीमध्ये तीन वेगवेगळ्या श्रेणींमध्ये पोस्टिंगचा समावेश असतो: वरिष्ठ वेळ श्रेणी, कनिष्ठ प्रशासकीय श्रेणी आणि निवड श्रेणी. काही राज्यांमध्ये निवड श्रेणीतील SPला वरिष्ठ पोलीस अधीक्षक SSP असे म्हणतात. श्रेणीनुसार SPला दोन चिन्हांनी ओळखले जाते. पहिल्या दोन श्रेणींसाठी एक तारा आणि राष्ट्रीय चिन्ह आणि निवड श्रेणीसाठी दोन तारे आणि राष्ट्रीय चिन्ह असं असतं. तर SPचा दर्जा अतिरिक्त पोलीस अधीक्षक, अतिरिक्त SP, सहाय्यक पोलीस अधीक्षक ASP किंवा उपअधीक्षक DSP किंवा DYSP या पदापेक्षा वरचा आणि SSP उपमहानिरीक्षक, महानिरीक्षक DIG, police महानिरीक्षक IGP, अतिरिक्त पोलीस महासंचालक ADGP आणि पोलीस महासंचालक DGP यांच्या खाली असतो. ASP किंवा DSP ते DGPपर्यंत पद पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या विस्तृत श्रेणीत येतात. कायद्यानुसार SP आणि त्यावरील दर्जाच्या अधिकाऱ्यांमधील पदांचा कालावधी किमान 2 वर्षाचा असतो.
SP पदासाठी थेट भरती होत नाही. SP पद मिळवणारे अधिकारी प्रामुख्याने भारतीय पोलीस सेवा IPS आणि पर्यायाने संबंधित राज्य पोलीस सेवा, जसे की मिझोराम पोलीस सेवामधून घेतले जातात. आणि IPS अधिकाऱ्यांची भरती नागरी सेवा परीक्षेद्वारे घेतली जाते आणि सुरुवातीला त्यांच्या प्रोबेशनरी कालावधीत राज्य कॅडरमध्ये ASP म्हणून नियुक्ती केली जाते. दरवर्षी राज्य सरकारे लोकसेवा आयोगाच्या परीक्षांद्वारे DSP पदासाठी भरती करतात. ASP आणि DSP दोघेही उपविभागाचे प्रमुख म्हणून काम करतात. तथापि, DSPला SP पदावर बढती मिळण्यासाठी 10 ते 12 वर्षे लागतात, तर ASP 3 वर्षात ही पदोन्नती मिळवू शकतो. ASP हा राजपत्रित अधिकारी असतो. काही राज्य सरकारे किंवा कॉन्स्टेबल आणि सब इन्स्पेक्टर SI पदासाठी थेट भरती करतात. जरी असामान्य असले तरी कॉन्स्टेबल पदोन्नतीद्वारे SP पदावर देखील पोहोचू शकतो. पोलीस अधीक्षकांच्या अधिकृत वापरासाठी राज्य सरकारांना अधिकृत कार देण्याचा अधिकार आहे. या व्यतिरिक्त त्यांना सुरक्षा रक्षकांसह एक सरकारी निवासस्थान देखील दिले जाते. भूमिका. अधीक्षकांच्या नेतृत्वाखालील पोलीस जिल्ह्यात. राज्यातील पोलीस दलात नागरी पोलीस आणि सशस्त्र राखीव दल दोन्ही असतात. पोलीस अधीक्षक SP यांना नियुक्त पोलीस जिल्ह्यामध्ये नागरी पोलीस दलाचे प्रमुख म्हणून नियुक्त केले जाऊ शकते. पोलीस जिल्हा औपचारिकपणे राज्य सरकारच्या अधिसूचनेद्वारे ओळखला जातो, ज्यामध्ये जिल्ह्याशी जुळणारे किंवा त्यांच्या हद्दीत असलेले क्षेत्र समाविष्ट असतात. SPच्या अखत्यारीतील पोलीस जिल्हे महानगर नसलेले आणि प्रामुख्याने ग्रामीण असतात. जेव्हा पोलीस जिल्ह्याचा आकार बराच मोठा असतो, तेव्हा निवड श्रेणीतील SP, ज्याला वरिष्ठ पोलीस अधीक्षक SSP असेही म्हणतात, त्याची प्रमुख म्हणून नियुक्ती केली जाते. SSP हे देखील एक पद आहे. काही प्रसंगी उपमहानिरीक्षक, महानिरीक्षकाची DIG पदावर बढती मिळाल्यानंतरही एक अधिकारी SSP म्हणून राहू शकतो. अनेक भारतीय जिल्ह्यांमध्ये ग्रामीण आणि शहर असे दोन किंवा अधिक पोलीस जिल्हे असतात.
ग्रामीण पोलिसांचे नेतृत्व SP करतात आणि शहर पोलीस आयुक्तांचे नेतृत्व पोलीस आयुक्त करतात. नंतरच्या अधिकारक्षेत्राला आयुक्तालय म्हणतात. काही जिल्ह्यांमध्ये ग्रामीण आणि शहर दोन्ही प्रकारचे पोलीस आहेत, परंतु आयुक्तालय प्रणाली नसल्यामुळे बहुतेकदा प्रत्येक पोलीस जिल्ह्याची देखरेख एका SPकडे असते. पोलीस महासंचालक DGP यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेले SP संयुक्त पोलीस जिल्ह्यांमध्ये पोलीस दलाच्या प्रशासकीय बाबींची जबाबदारी स्वीकारतात. यामध्ये आर्थिक आणि कर्मचारी प्रशासन, कायदा आणि सुव्यवस्था राखणे, गुन्हे रोखणे आणि शोधणे, पाळत ठेवणे आणि गुप्तचर कारवायांवर देखरेख करणे, मंत्र्यांच्या निवासस्थानाची सुरक्षा सुनिश्चित करणे, तक्रारींचे निराकरण करणे, पोलीस कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देणे, पोलिसांमध्ये शिस्त लागू करणे, समाजविघातक कारवायांवर नियंत्रण ठेवणे आणि अधीनस्थ पोलीस ठाणे आणि कार्यालयांची नियमित तपासणी करणे यांसारख्या अनेक जबाबदाऱ्यांचा समावेश आहे. पोलीस जिल्ह्याचे प्रमुख म्हणून काम करणारे SP हे DIGच्या देखरेखीखाली काम करतात, जो त्या पोलीस जिल्ह्याला व्यापणाऱ्या पोलीस रेंजचा प्रभारी असतो. पोलीस जिल्ह्यातील उपविभागांचे नेतृत्व उपविभागीय पोलीस अधिकारी SDPO करतात, जे सहाय्यक पोलीस अधीक्षक ASP किंवा पोलीस उपअधीक्षक DSP या पदांवर असतात. राजस्थान आणि उत्तर प्रदेशमध्ये SDPOच्या समतुल्य पदावर सर्कल ऑफिसर CO म्हणून ओळखले जातात. प्रत्येक उपविभागात अनेक पोलीस ठाणे असतात. SPला ASP आणि DSPसह अतिरिक्त पोलीस अधीक्षक अँड SP कडून मदत मिळू शकते. केरळमध्ये पोलीस जिल्ह्याचे प्रमुख म्हणून SPचे पद जिल्हा पोलीस प्रमुख DPC म्हणून नियुक्त केले जाते. जिल्ह्याचा एकंदर प्रशासकीय प्रमुख जिल्हा दंडाधिकारी, जिल्हाधिकारी म्हणूनही ओळखला जातो असतो. त्यांच्याकडे कायदा आणि सुव्यवस्थेचे काम देखील असते. जिल्हा दंडाधिकाऱ्यांना कार्यकारी दंडाधिकारी अधिकार असतात, ज्यामध्ये फौजदारी प्रक्रिया संहिता CrPC आणि विविध विशेष कायदे, ज्यात शस्त्रास्त्र कायदा आणि उत्पादन शुल्क कायदा यांचा समावेश आहे, परंतु त्यापुरते मर्यादित नाही, त्यापासून प्राप्त झालेले नियमन, नियंत्रण आणि परवाना यांचा समावेश आहे. या दंडाधिकारी अधिकारांमध्ये प्रतिबंधात्मक अटकेचे आदेश जारी करणे आणि कलम 144 जाहीर करणे हे संभाव्य किंवा सवयीच्या गुन्हेगारांकडून चांगल्या वर्तनाचे बंधन मिळवणे आणि कायदा आणि सुव्यवस्थेच्या आपत्कालीन परिस्थितीत बळाचा वापर करणे यासारख्या विविध जबाबदाऱ्यांचा समावेश आहे. पोलीस जिल्हे जिल्हा दंडाधिकाऱ्यांच्या अधिकारक्षेत्रात येत असल्याने पोलीस जिल्ह्यातील पोलिसांचे प्रशासकीय प्रशासन जिल्हा दंडाधिकाऱ्यांच्या सामान्य नियंत्रण आणि निर्देशाखाली येते. म्हणून SP थेट जिल्हा दंडाधिकाऱ्यांना अहवाल देतात. परिणामी जिल्ह्यात पोलीस दलाचे दुहेरी नियंत्रण असते, ज्यामुळे SPंना जिल्हा दंडाधिकाऱ्यांशी सहकार्य करावे लागते. दलात जिल्हा प्रमुख म्हणून काम करणारे SP police महानिरीक्षक IGP आणि DIG यांच्यामार्फत DGPला मासिक अहवाल पाठवतात. आयुक्तालय प्रणालीमध्ये भारतातील प्रमुख शहरांमध्ये पारंपरिक SP नेतृत्वाखालील प्रणालीमध्ये पोलीस आयुक्तालय प्रणाली आहे. 10 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या महानगरीय भागात आयुक्तालय प्रणाली लागू केली जाते. या प्रणालीमध्ये पोलीस आयुक्त आयुक्तालयाचे प्रमुख म्हणून काम करतात. ही प्रणाली काही बिगर महानगरीय शहरी भागात देखील स्वीकारली जाते. आयुक्तालयात SP जिल्हा दर्जाच्या अधिकाऱ्याला पोलीस उपायुक्त DCP म्हणून नियुक्त केले जाऊ शकते. सहाय्यक पोलीस आयुक्त ACP म्हणून ASP नियुक्त केले जाऊ शकतात. संघटनात्मक पदानुक्रमात DCP विशेष पोलीस आयुक्त, विशेष CP, संयुक्त पोलीस आयुक्त, संयुक्त CP, अतिरिक्त पोलीस आयुक्त, अतिरिक्त CP आणि पोलीस आयुक्त यांच्या खाली एक पद धारण करतो. पोलीस आयुक्तपद DIG किंवा त्यांच्यावरील दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे असते. तथापि, जेव्हा उच्च दर्जाच्या अधिकाऱ्यांची कमतरता होती तेव्हा अशा काही घटना घडल्या आहेत जेव्हा बिगर महानगरीय भागात पोलीस आयुक्त म्हणून SPची नियुक्ती करण्यात आली. DIG किंवा त्यांच्या त्यावरील पदावरील पोलीस आयुक्तांना राज्य सरकारने असे अधिकार दिले आहेत की नाही आणि त्यांना किती प्रमाणात अधिकार देण्यात आले आहेत यावर अवलंबून, कार्यकारी दंडाधिकाऱ्यांचे काही अधिकार असू शकतात किंवा नसू शकतात. 2013 आणि 2014 मध्ये तमिळनाडू सरकारने डीसीपींना सीआरपीसीमध्ये कार्यकारी दंडाधिकाऱ्याचे काही अधिकार प्रदान करणारे दोन आदेश जारी केले, जे सवयीच्या गुन्हेगारांकडून जामीन देण्याशी संबंधित होते. 2023 मध्ये मद्रास उच्च न्यायालयाने दोन्ही आदेशांवर टीका केली आणि ते रद्द केले, कारण ते असंवैधानिक होते आणि कायदेशीर तरतुदींचे उल्लंघन करतात, कारण ते भारतीय संविधान आणि मद्रास पोलीस जिल्हा कायदा 1859 चे उल्लंघन करतात. इतर पोस्टिंग आणि प्रतिनियुक्ती. प्रत्येक पोलीस जिल्ह्यात एक एसपी प्रमुख असण्याव्यतिरिक्त, इतर एसपी रँकिंग अधिकाऱ्यांना विविध युनिट्स किंवा विशेष शाखांचे प्रमुख म्हणून नियुक्त केले जाऊ शकते, जसे की दूरसंचार, वाहतूक, दक्षता, महिला सेल, विशेष शाखा, गुन्हे शाखा, दहशतवाद विरोधी पथक इत्यादी. त्यांना सशस्त्र पोलीस बटालियन युनिट्सचे कमांडंट म्हणून देखील नियुक्त केले जाऊ शकते. याव्यतिरिक्त, त्यांना राज्य महिला आयोगाचे संचालक आणि राज्य मालकीच्या सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून देखील नियुक्त केले जाऊ शकते. एसपी रँकमधील IPS अधिकाऱ्यांना केंद्रीय तपास, गुप्तचर आणि पोलीस संघटनांमध्ये देखील नियुक्त केले जाऊ शकते, जसे की केंद्रीय अन्वेषण ब्युरो सीबीआय, गुप्तचर ब्युरो आयबी आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दल सीएपीएफ. केंद्र सरकारमध्ये प्रतिनियुक्तीसाठी इच्छुक असलेल्या अधिकाऱ्यांची नियुक्ती राज्य केडरद्वारे केली जाते. 2022 मध्ये गृह मंत्रालयाच्या आकडेवारीवरून असे दिसून आले की बहुतेक रिक्त पदे एसपी आणि डीआयजी पदांवर आहेत. नामांकित अधिकाऱ्यांचे मूल्यांकन केंद्रीय पोलीस स्थापना मंडळ सीपीईबी द्वारे केले जाते आणि निवडलेली नावे मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समिती एसीसी कडे मंजुरीसाठी पाठवली जातात.
भारतीय पोलीस सेवा IPS. भारतीय पोलीस सेवा IPS ही भारतीय संविधानाच्या कलम 312 अंतर्गत स्थापन केलेल्या तीन अखिल भारतीय सेवांपैकी एक आहे. IPS अधिकारी राज्ये आणि केंद्रात दोन्ही ठिकाणी पोलीस दलांना वरिष्ठ पातळीचे नेतृत्व प्रदान करतात. गृह मंत्रालयातील पोलीस विभाग IPSच्या कॅडर व्यवस्थापनासाठी आणि कॅडर रचना, भरती, प्रशिक्षण, केडर वाटप, पुष्टीकरण, पॅनलमेंट, प्रतिनियुक्ती, वेतन आणि भत्ते, IPS अधिकाऱ्यांचे शिस्तविषयक बाबी यांसारख्या धोरणात्मक निर्णयांसाठी जबाबदार आहेत. ही सेवा 25 राज्य केडरमध्ये आयोजित केली जाते. दर 5 वर्षांनी पुनरावलोकन केले जाते आणि 1/1/2023 रोजी भारतीय पोलीस सेवा अधिकाऱ्यांची अधिकृत संख्या 5047 आहे. पोलीस रँक्स अशा प्रकारचे असतात की डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस, नंतर असतात त्यांच्या under additional director general of police, नंतर त्यांच्या अंडर असतात इन्स्पेक्टर जनरल ऑफ पोलीस किंवा special inspector general of police असं म्हणतात त्यांना. नंतर deputy inspector general of police, नंतर असतात सुपरिटेंडेंट ऑफ पोलीस किंवा त्यांना म्हणतात deputy commissioner of police, DCP, selection grade. नंतर असतात सुपरिटेंडेंट ऑफ पोलीस, त्यांना deputy commissioner of police, junior management grade. नंतर असतात 7 नंबरला additional superintendent of police, deputy commissioner of police, less than 10 years of service, बरोबर. आणि इथून जी काही रँक चालू होती IPSची, तर ती डायरेक्ट UPSC through IPS अधिकारी झालेले त्यांची सुरुवात होते. नंतर येतात additional superintendent of police, deputy commissioner of police, state police service. नंतर येतात assistant superintendent of police, ASP. नंतर deputy superintendent of police, SDPO, assistant commissioner of police, SCP. नंतर असतात PI, police inspector, त्यांच्या अंडर काम करतात असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर. नंतर असतात police sub inspector, PSI.
Assistant police sub inspector ASI, नंतर असतात हेड कॉन्स्टेबल HC आणि पोलीस नाईक, नंतर काम करतात पोलीस कॉन्स्टेबल. ही पोलीस कॉन्स्टेबल सगळ्यात शेवटची पोस्ट आहे, कनिष्ठ पोस्ट म्हणता येईल पोलीस खात्यामधली.